भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या तमाम स्वातंत्र्यवीरांना आणि सामाजिक क्रांती घडवणाऱ्या सर्व समाजसुधारकांना, सर्व महापुरुषांना मी वंदन करतो, स्मरण करतो. विचारपीठावरील स्थानापन्न विद्यालयाचे मुख्याध्यापक, आपल्या सर्वांचे आवडते आदरणीय रेव्हरंड फादर तवामनी, उपमुख्याध्यापक श्रीमान ढालके सर, पर्यवेक्षिका बहुरूपी मॅम आणि माझे सर्व स्वाध्यायी शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू भगिनी आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, एक भारताचा सर्वात मोठा विचारवंत, मानवतेसाठी आयुष्य झिजवलेला, महत्वाचं आहे, मानवतेसाठी आयुष्य झिजवलेला एक योद्धा, सामाजिक समतेसाठी बंड करणारा एक बंडखोर, ज्ञानाचं प्रतीक, ज्ञान पिपासू. हे जे मी शब्द वापरतोय ना, हे एक एक शब्द तुम्ही कानात ओतून घ्या. सामाजिक समतेसाठी बंड करणारा एक बंडखोर, ज्ञानाचं प्रतीक, ज्ञानपिपासू, प्रज्ञासूर्य. ज्या माणसाला वर्गात प्रवेश नव्हता, ज्या माणसाला अभ्यास करण्याची, पुस्तकाला हात लावण्याची इजाजत नव्हती, ज्या माणसाला वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घ्यावं लागत होतं, तो माणूस पुस्तकं लिहितोय. नवे नवे असं पुस्तक लिहितोय की ज्या पुस्तकाच्या भरोशावर अख्खा देश चालतोय, तुम्ही आम्ही चालतोय, प्रशासन चालते. माणसानं कसं वागावं, माणसासाठी कसं वागावं, प्राण्यांसोबत कसं वागावं, नव्हे तर या चिळ्या मुंग्यांसोबत, वनस्पतींसोबत कसं वागावं, सजीव निर्जीवांसोबत आपली वागणूक काय असली पाहिजे, याचं सुद्धा ज्ञान त्या पुस्तकामध्ये आहे, याची सुद्धा नियमावली त्या पुस्तकांमध्ये आहे. त्या पुस्तकाचं उल्लंघन करण्याची हिंमत आपल्यात नाहीये, कोणी करू पण नाही शकणार. तो देशद्रोह ठरेल. बाबासाहेब म्हणजे काय? डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे बाबासाहेब? दलितांसाठी झटणारे म्हणजे फक्त बाबासाहेब? थोडं दुःख वाटते एका गोष्टीचं की बाबासाहेबांची प्रतिमा आम्हाला महारवाड्यात जास्त दिसते.
तुम्हाला सांगू इच्छितो, बाबासाहेब हे दलितांचेच असं म्हणणारे मी कितीतरी लोक पाहिले. बाबासाहेबांची प्रतिमा महारवाड्यातच, पण बाबासाहेब आपल्या सर्वांचे आहेत. खरं तर हे महापुरुष असतात ना, हे स्वतःचेही नसतात, म्हणूनच ते महापुरुषही होतात. हेही तेवढंच खरं. त्यांना स्वतःची तहान भूक कधीच नसते. त्यांना पोटाची भूक नाही, स्वतःची पर्वा नाही, परिवाराची पर्वा नाही. ते पर्वा करतात फक्त दुसऱ्याची, आणि म्हणूनच ते मोठे होतात. बाबासाहेब म्हणजे संघर्ष. बाबासाहेब म्हणजे अन्याय विरुद्ध पेटलेली एक ज्वलंत मशाल. बाबासाहेब म्हणजे एक ज्ञान पिपासू विद्यार्थी. माझ्या समोर बसलेला जास्तीत जास्त वर्ग हा विद्यार्थी वर्ग आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, या स्टेजवर कितीतरी महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या होतात. आपण ऐकतो, या कानाने ऐकतो, त्या कानाने सोडून देतो, काही उपयोग नाही. अशा हजारो काय लाखो जयंत्या पुण्यतिथ्याची भाषणं ऐकलीत, काही उपयोग होणार नाही. एक संकल्प घ्या, महापरिनिर्वाण म्हणजे काय? बौद्ध धर्मामध्ये परिनिर्वाण ही एक संकल्पना आहे, जन्म मृत्यूच्या पलीकडे जाणं. आणि महापरिनिर्वाण म्हणजे काय? की या जगाला मुक्तीचा मार्ग देणारा, अनंताच्या प्रकाशात विलीन होणं. ज्यांनी सर्वांचा विचार केला, सर्वांच्या मुक्तीचा विचार केला, त्या व्यक्तीचा मृत्यू कधीच होत नाही, त्या व्यक्तीचा महापरिनिर्वाण होतो. बाबासाहेब परिस्थितीशी झगडत राहिले. त्यावेळची परिस्थिती तशीच होती. आजही आपल्याला परिस्थितीशी झगडायचं आहे, पण तशी परिस्थिती आज नाही, हे वास्तव आहे, ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
तत्कालीन समाजाच्या समस्या वेगळ्या होत्या, आजच्या समस्या वेगळ्या आहेत. प्रेरणा हीच घ्यायची आहे की मला समस्येच्या विरुद्ध लढायचं आहे. माझे आई वडील कामाला जातात. ए पोरा, इकडे लक्ष दे, तुझ्यासाठीच आहे, आमच्यासाठी नाहीये. आमचं झालं, मडकं भाजलं, तुमच्यासाठी आहे, तुम्ही लक्ष द्या.
1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला. He was born on 14
तत्कालीन परिस्थितीची बाबासाहेबांनी झुंज दिली.
त्यांच्या वडिलांचे नाव रामजी
गुलामगिरीत खितपत पडलेल्या, अन्यायाविरुद्ध अन्यायात सडलेल्या समाजाला बाहेर काढण्याचं, मुरगाळ झालेल्या डोक्यांना उभं करण्याचं
हुशार होते. He was very intelligent.
काम बाबासाहेबांनी केलं.
Thank you.
आपल्याला सुद्धा हेच करायचं. आज आमच्या डोक्यावर हावी झालेत हे मोबाईल. आज आमच्या डोक्यावर हावी झाले रिकाम टवळेपणा, ऐदीपणा. आपल्याला याच्याशी झुंजायचंय, सोशल मीडियाशी झुंजायचंय. जसे तत्कालीन समाजामध्ये अन्याय करणारा एक वशिष्ठ वर्ग होता, उच्चभ्रू वर्ग, पण त्याच्यातही काही SM Joshi सारखे काही चांगले माणसं होते जे बाबासाहेबांच्या सोबत होते. अतिशय शेवटच्या क्षणी जोशी, मालवणकर, त्यांचा सेवक सुदामा, हे लोक त्यांच्या सोबतीला होतेच.
हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते.
सोशल मीडियामध्ये काही सर्व गोष्टी खराब नाहीत, चांगल्या आहेत.
Constitution.
त्या चांगल्याचा फायदा घ्या.
आणि शिक्षणाचे हक्क दिले.
आजच्या दिनी
Equal rights and freedom to all people.
महापरिनिर्वाण म्हणजे ही व्यक्ती आपल्यातून निघून गेली, विचारानं नाही गेली. शरीर संपलंय फक्त, विचार नाही संपला. महापरिनिर्वाण म्हणजे विचाराचं पुनरुज्जीवन, नवा जन्म विचाराचा. शरीर संपलं हो, विचार नाही संपला. विचार संपतही नाही आणि संपणारही नाहीत. म्हणूनच आपण पुसतोय. आपल्या बाप दादाचं नाव आपल्याला आठवत नाही, दोन पिढ्या अगोदर आपल्याला कोणी आठवत नाही. त्यांची जयंती पुण्यतिथी आपल्याला लक्षात राहत नाही, कोण्या दिवशी जन्मला आणि कोण्या दिवशी मेला.
खूप काम केले. He worked
पण आपण महापुरुषांना नाही विसरू शकत, कारण आपले बापदादा फक्त आपल्यासाठी जगलेत, आपल्या घरासाठी, आपल्या पोट्टेसाठी, आपल्या लेकरीसाठी जगलेत. हे सर्व समाजासाठी जगलेत. विचार तोच करायचा.
की बाबासाहेबांनी मला जे मिळवून दिलं त्याच्यात जो माझा फायदा झाला त्यातलं मी समाजाला किती रिटर्न करतोय. मी वर्गात बोलत असतो बरेचदा की आज मी जो आहे, मी सर्वां नॉर्मल बोलतोय, सहज बोलतोय, एक सर्वसामान्य विचार मांडतोय की कोणताही व्यक्ती असो, तो त्याच्या जीवनात सफल होतो, यशस्वी होतो. या यशस्वीतेमध्ये, या सफलतेमध्ये स्वतःचा वाटा फक्त काही 2-5% आहे, जास्तीत जास्त वाटा हा समाजाचाच आहे.
बौद्ध
कारण आपण इतर लोकांकडून शिकत असतो. आपण चार पुस्तकं वाचतो, ते पुस्तक कोणीतरी लिहिलेलं असते, त्यांना मेहनत घेतलेली असते, त्याची मेहनत आपल्या आयुष्यात कामात पडते. म्हणून आपण त्यांच्या प्रती कृतज्ञतेचा भाव आपल्या मनात ठेवला पाहिजे.
आहे.
आता एखाद्याबद्दल कृतज्ञता ठेवणे किंवा त्याचा मान सन्मान करणे किंवा त्याचा आदर करणे म्हणजे नेमकं काय?
जागा निर्माण झाला.
मला बाबासाहेबांचा अभिमान आहे, जय भीम म्हटलं झालं, संपलं का? 14 एप्रिल आली, डीजे वाजवला, 6 एप्रिल आली, 6 डिसेंबर आली, मेणबत्ती लावली, संपलं का? झाले का बाबासाहेब? त्यांच्या संग्रही 50,000 पुस्तकं होते, भाषण ठोकून झालं, संपले का बाबासाहेब? नाही. तू किती पुस्तकं वाचले?
त्यांचे निधन
नको वाचू बाहेरचे, कमीत कमी शाळेचे पुस्तकं वाचले इमानदारीनं?
7 on September 1956.
वाच
या दिवसाला महापरिनिर्वाण दिन म्हणतो.
वाच,
This day
तर तो कुठं सार्थकी होईल. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
दिवशी
बाबासाहेबांनी आयुष्याच्या अगदी शेवटच्या क्षणाला हे वाक्य बोलले होते.
our respect to him आणि त्यांच्या विचारांचा संकल्प करू.
शिका, एकजुटीनं राहा, अन्यायाविरुद्ध संघर्ष करा.
Practice to follow. आपण सर्वजण बाबासाहेबांना
बाबासाहेब 1954 नंतर त्यांची प्रकृती खालावत गेली.
Babasaheb Ambedkar and say Jai Bhim. Thank you.
एक संकल्प केला होता की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, दीक्षा घ्यायची आहे. दीक्षा घेतली, 22 प्रतिज्ञाही झाल्या. त्या प्रतिज्ञेवर खूप सारा गदारोळ झाला, कारण काही प्रतिज्ञा दुसऱ्या धर्माचे मन दुखावणाऱ्या सुद्धा त्याच्यामध्ये होत्या, त्याच्यामुळं त्याच्यावर खूप सारा वादंगळ सुद्धा झाला. तो विषय मला घ्यायचा नाहीये.
मी वर्ग दुसरा अ मध्ये शिकत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
मला विचार मांडायचा आहे की ज्या दिवशी बाबासाहेब हे जग सोडून गेले 6 तारखेला,
हे होते.
त्याच्या आदला दिवस 5 तारीख,
14 एप्रिल 1800 रोजी मध्य प्रदेश.
बाबासाहेबांची दिनचर्या रात्री 11:30ला संपली 5 तारखेला, 5 डिसेंबर 1956 रात्री 11:30ला बाबासाहेब
गुरुमंत्र दिला.
सर्व कामं आटपून 11:30ला झोपलेत.
मूकनायक नावाचे
त्याच्या आधीचे क्षण सांगतो तुम्हाला काही.
बाबासाहेब आंबेडकरांनी
प्रकृती अत्यंत खालावलेली होती. बाबासाहेबांना शेवटच्या क्षणी 1954 नंतर मधुमेह, रक्तदाब, ब्लड प्रेशर, शुगर, पाय सुजणे,
येथे अखेरचा श्वास घेतला.
डोळ्यांमध्ये जळजळ होणे, डोळ्यांचे विकार हे खूप वेदनादायक होत होतं.
पुण्यतिथी
परंतु
दिन म्हणून साजरी केली जाते.
एक काम मला अजून करायचं आहे,
1990मध्ये
ते काम झाल्याशिवाय माझं आयुष्य पूर्ण होणार नाही.
हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला.
म्हणून 54 नंतर बाबासाहेब खूप अस्वस्थ राहायचे. त्यांनी शेवटी एक काम हाती घेतलंच आणि ते काम होतं बौद्ध अँड his Dhamma या ग्रंथाच्या लेखनाचं. तो ग्रंथ 5 डिसेंबर 1956ला लिहून पूर्ण झाला. 8:30 वाजलेत, माईसाहेबांनी घरातून आवाज दिला, बाबासाहेब प्रकृती बरोबर नाही आहे, आराम करा ना, थांब ग थोडं, थांब ना, थोडंसंच राहिलंय. तो ग्रंथ लिहून पूर्ण झाला, ग्रंथाची प्रस्तावना लिहून पूर्ण झाली. नानकचंद रत्तू नावाचे त्यांचे स्वीय सचिव यांच्या हातात ती प्रस्तावना सोपवली.
चैत्यभूमीवरती भिजल्या पापण्या
काही प्रके अत्रे
आले भरून
किंवा काही प्रेसमध्ये देण्यासाठी त्यांच्याकडे काही पत्र होते, त्यांना त्या रत्तूकडे सोपवलेत की हे हे देऊन देशील. पण त्या शब्दामधला भाव रत्तूच्या लक्षात आला की आज बाबासाहेब जरा वेगळ्या टोनिंग मध्ये बोलतायत, बाबासाहेब आज जरा जास्तच थकल्यासारखे वाटतायत. एवढा थकवा कधी बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर मी कधी पाहिला नाही. रात्र रात्रभर जागणारे, 18-18 तास अभ्यास करणारे बाबासाहेब, रात्र रात्रभर 18-18 20-20 तास लिखाण करणारे बाबासाहेब आज असे मावळत्या सूर्यासारखे असे थोडेसे निस्तेज वाटत होते रत्तूला. त्यांनी माईसोबत आपला त्यांना जो शक आला, डाऊट आला, तो माईसोबत शेअर केला. माईंनी विनंती केली की बाबासाहेब आता आराम करा. बाबासाहेब थोडंसं जेवलेत, आराम केला आणि 11:30ला झोपी गेलेत. दुसऱ्या दिवशी पहाटे 7-7:30च्या दरम्यान माईसाहेब त्यांच्या खोलीमध्ये आल्यात. त्यांना असं वाटलं की आता तब्येत बरोबर नाही आहे, उशीर झालाय, बाबासाहेब झोपले असतील, काय त्रास द्यायचा. त्यांच्या अंगावर पांघरून टाकण्यासाठी समोर गेलेत तर त्यांना जाणवलं की बाबासाहेबांचं अंग थंड पडलेलं आहे. याचा अर्थ की बाबासाहेब आपल्यातून गेलेत. ही मृत्यूची वार्ता वाऱ्यासारखी अख्ख्या जगात पसरली. बाबासाहेबांचा मृत्यू दिल्लीमध्ये झाला, प्रेत नागपूर मार्गे मुंबईला आणलं गेलं. लाखोचा जनसमुदाय
मी तिसऱ्या अ मध्ये शिकत आहे. डॉक्टर
या देशाने कधी पाहिला नव्हता एवढा मोठा जनसमुदाय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील
त्यांच्या शोक यात्रेकरता जमलेला होता. देशाच्या कान्या कोपऱ्यातून असं जणू असं दृश्य होतं जणू आपला बाप गेला, आपला बाप मेला.
आईचे नाव भीमाबाई आंबेडकर होते. समाजातील विषमता
प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वेदना होती, पण ती वेदना आदराची होती,
पूर्ण आयुष्य भारतासाठी समर्पित केले. डॉक्टर
सन्मानाची होती.
संविधानाचे शिल्पकार सर्वात मोठे संविधान
आपल्याही मनात आदर आहेच, पण तो आदर केवळ मोमबत्ती लावून आपल्याला सादर करायचा नाहीये. तो आदर, तो सन्मान आपल्याला केवळ डीजे वाजवून साजरा करायचा नाहीये. करा,
संघर्ष करा. आजही त्यांच्या वीरांचा
पण विचारांना नका सोडू. एक जरी विचार आपण आपल्या अंमलामध्ये आणला
डॉक्टर आंबेडकर हे तर ते एक गुलामाचे
तर आपलं जीवन धन्य झालं. मी असा म्हणेल की बाबासाहेब 6 डिसेंबर म्हणजे बाबासाहेबांच्या विचाराचं पुनरुज्जीवन होण्याचा दिवस, एक संकल्प घेण्याचा दिवस, एक प्रेरणा घेण्याचा दिवस की बाबासाहेब तुम्ही जे कार्य केलं, तुमचं जे स्वप्न होतं, तुमचं जे राहिलेलं काम होतं ते करण्याचा मी आज निर्धार करतोय. तुम्ही सांगितलेल्या विचारावर मी चालण्याचा प्रयत्न करतोय. नवे नवे मी चालेल. माझी आपणास कळकळीची विनंती आहे. आजचा शोक दिवस आहेच, परंतु आज एक संकल्प घ्या.
पावाच्या तुकड्यावर
दुसरे पुस्तकं नाही वाचले एकदाचे तर चालेल, पण माझ्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी बोलतोय, कमीत कमी शाळेचे पुस्तकं प्रामाणिकपणे वाचावे. कारण शिक्षणामुळे मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणासमोर नतमस्तक होत नाही, हस्तक होत नाही, कोणाचं गुलाम होत नाही. तुम्हाला गुलाम बनायचं नसेल, तुम्हाला आयुष्यामध्ये चांगलं जगायचं असेल, बुलंदी को हासिल करना होगा तो किताबों को पढ़ना होगा. बुलंदी यूं ही नहीं मिलती बेटा, फोकट में नहीं मिलेगी. जर जीवनामध्ये सफल व्हायचं असेल, पुस्तकाशिवाय आणि चांगल्या शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आजच्या दिनी आपण हा संकल्प करूया, जेणेकरून बाबासाहेबांना ती आपल्याकडून खरी श्रद्धांजली ठरेल. आज स्वातंत्र्य सेनानी, पत्री सरकारचे प्रणेते, ज्याला प्रति सरकार सुद्धा म्हटलं गेलं.